दिवाळीला औंधा काय नाही, आमची दिवाळी दिवाळीच निघले.
असं आहे की मावा पडून ऊसच नेस्त नाबूत व्हायला लागल्या.
गहू आहेत, गहूनी सुद्धा ऊसान मात्र केल्यात.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कष्ट आणि दुःख हे शेतकऱ्यांच्या पदरालाच बांधले की काय, जणू आता असंच वाटायला लागले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची अत्यंत बिकट अवस्था आहे. मग महापूर असो, अवकाळी पाऊस असो किंवा अनेक प्रादुर्भावाने असणारे रोग हे ऊसावरती पडल्यामुळे अनेक शेतकरी अडचणीत आहेत. आता ऊसाबरोबर अनेक जी पिकं आहेत ती सुद्धा धोक्यात आलेली आहेत. आता या आतापर्यंत चाललेल्या पावसामुळे देखील सुद्धा शेत पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं आर्थिक बजेटमुळे कंबरडं या ठिकाणी मोडलेलं आहे आणि त्यातच हे प्रादुर्भाव असं वाढत असल्या कारणामुळे शेतकरी पूर्ण अडचणीत झालेला आहे. या ठिकाणचे शेतकरी या ठिकाणी सोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत अधिक माहिती घेणार आहोत.
तर शेतकरी आजपर्यंतच्या ह्याच्यात भरपूर प्रमाणात अडचणीत, वन्य प्राण्यांच्या मुळे मेटाकुटीला जीव आलाय शेतकऱ्यांचा. आणि परत आता हे आसमानी संकट या शेतकऱ्यांच्यावर आलंय. हे पाऊस हे काय आहेच, पण आता आता संकट असं आहे की मावा पडून ऊसच नेस्त नाबूत व्हायला लागल्यात. त्यामुळं या शेतकऱ्यांची म्हणजे शेतकरी अवस्था म्हणजे फार बिकट प- परिस्थिती आहे. तरी या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी काहीतरी उपाययोजना या सरकारनं करावी, हीच कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे.
शेताची आता अवस्था आहे आणि कसं शेतकरी टिकणार काय?
आता शेताची अवस्था कशी आहे, मावा पडलाय, तांबेरा पडलाय काय, आणि जनावर भरपूर आहेत, डुकरं म्हणा, कोली हे आणि ऊसाने मात्र केल्यात, गहू आहेत, गहूनी सुद्धा ऊसान मात्र केल्यात. ह्याच्यासाठी काहीतरी जरासं आमच्यावर काहीतरी सहकार्य करा, याच्यासाठी आमचं तुम्हाला सांगणं आहे, म्हणणं आहे.
शेतकऱ्यांचं वारंवार वा- फक्त म्हणणंच असतं, पण ते कितीपर्यंत या ठिकाणी शासन त्यांचं म्हणणं हे पुरवतं किंवा त्यांच्यापर्यंत जातं. आपण अं, आ- अजून ठिकाणी शेतकरी या ठिकाणी आहेत. मामा, काय कुठ- कुठलं आणि कसं कसं या ऊसाचं आता काय काय अवस्था झाली आहे?
आता ऊसाची अवस्था बघायला गेले तर लावण केल्यापासून जनावर विषय ऊसात येतात. ते कसं तरी मेटा कुठला येऊन चांगलं ब- काढलं की मावा पडाय आता पडलाय, तांबिरा पडलाय, ऊस ते एकदम तळालाच गेल्यात. आता आता शेतकऱ्यांनी जगायचं काय, काय करायचं, हेच आता वांदं मोठं आहे.
त्या बाई, अवकाळी पावसामुळे भाताचं सुद्धा आणि किंवा इतर पिकाचं
भाताचं बी नुकसान झालंच हो, भाताचं तरी झालंय, नाचना मूग हे सगळे सगळे ते आयुष्यालाच लागलेलं आहे.
शेतकऱ्याच्या आयुष्यालाच हे आता आहे वाटतं.
आता पिंडीव मावा पडलाय, शेतकऱ्यांनी कशा जगायचे, जनावरांशी घातला काय झालं प्रयोग तर काय करायचे.
येन तोंडावर दिवाळी आहे. आता अनेक कामगारांना बोनस मिळत, त्यांची दिवाळी त्यांच्या कुटुंबासोबत चांगल्या पद्धतीने निघेल, पण शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्यांच्या आयुष्याला, त्यांच्या पदराला कायम दुःखच जणू बांधलेलं काय? हे जर शासनानं मनावर घ्यावं आणि खरोखर राधानगरी तालुक्यातील शेतकऱ्यांची अवस्था या ठिकाणी बांधावरती पाहण्यासाठी प्रशासनाने या ठिकाणी यावं, त्यांची अवस्था बघावी, त्यांचं म्हणणं. शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्यासाठी न्यूजशाही स्टुडिओमधून बातमी नाही तर शेतकऱ्यांच्या बांधावरती येऊन बातमी करतात. आज तुम्ही जर पाहिलं तर खरोखर या शेतकऱ्यांची अवस्था काय आहे, तुम्ही जर आता माझ्या हातात पान आहे, ह्या तुम्ही जे मावा बघितला तर कशा पद्धतीचं ऊसाचं नुकसान या ठिकाणी या प्रादुर्भावामुळे होते तुम्हाला समजेल. कशा पद्धतीचं या ठिकाणी आधीच या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे कंबरडं मोडले, त्यात महापुरासारखा एक मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची अवस्था करण्यासाठी मध्ये येऊन गेला. त्यानंतर आता ह्यो जे प्रादुर्भावामुळे होणारा मावा असेल, तांबीर असेल, यामुळे
हे पाला बघा की ऊस असा जळायला लागलाय आणि तळापर्यंत ऊस जळला जातो ह्यो कंप्लीट. याचं काहीच गावत नाही आम्हाला.
त्यामुळे शेतकऱ्या आता काय दिवाळीला या एन दिवाळीवर
आता दिवाळीला जाऊन तर काय नाही, आमची दिवाळी दिवाळीच निघले, कारण आता भात कापायला येणार, पाऊस चालू आहे. हे ऊस तरी खाली तळाला बसायला लागले, नाचण्या मुगाचं काय हेच नाही, जनावरं काय राखी देते नाही.
संपूर्ण तालुक्यात
संपूर्ण तालुक्यात हे असं आहे.
काय शासनाकडे काय मागणं आहे तुमचं?
शासनाकडे मागणी करण्याच्या अगोदर मी न्यूजशाही चॅनलचं शतशः ऋणी आहे, कारण न्यूजशाही चॅनलचा पत्रकार ह्यो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बांधावर आजपर्यंत गेलेला आहे. कंप्लीट ही पानं ज-, जळायला लागल्यात आणि ही जळत असताना ही ऊस कंप्लीट संपणार आहे. आतापर्यंत गव्यानी रानडुकरांनी हे शेतकऱ्याला मेटाकुटीला आणलायच, तरी शासनानं या माव्यावर सुद्धा काहीतरी ठोस उपाययोजना करून आणि त्या वन्य प्राण्यांच्यावर ठोस उपाययोजना करून श-, शेतकरी जगवावा हीच नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे. आणि भरघोस असं काहीतरी त्यांना म्हणजे शेतकरी उभा राहण्यासाठी त्यांना काहीतरी मदत शासनामार्फत व्हावी ही नम्रतेची कळकळीची विनंती.
महाराष्ट्रात सदतीस टक्के इतकी शेतकऱ्यांची आत्महत्या, यापैकी महाराष्ट्र हा अव्वल ठिकाणी आहे. का आत्महत्या होते याचे कारण अनेक ठिकाणी आहेत. मरा मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल किंवा महाराष्ट्र असेल, प्रत्येक शेतकऱ्याची अवस्था ही बिकट झालेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याची आर्थिक बजेट हे आर्थिक बजेट कोलमडून पडलेलं आहे. जर खरं सांगायचं म्हटलं तर शेतकऱ्यांची अवस्था पाहण्यासाठी प्रशासनाने बांधावरती येऊन त्यांची म्हणणं, त्यांची व्यथा जाणून घेणं खूप गरजेचं या ठिकाणी आहे. राधानगरी तालुक्यामधील या ऊसावरती असेल किंवा अनेक पिकावरती असेल, हे पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. न्यूजशाहीच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे, शेतकऱ्यांचं व्यथा या ठिकाणी आम्ही मांडत आहोत की प्रशासनानं बांधावरती येऊन शेतकऱ्याची व्यथा आणि या ठिकाणी संपूर्ण माहिती घेणं खूप गरजेचं आहे.